अनैतिक संबंधांच्या प्रकरणातून लखन बेनाडे यांची शंकेश्वर येथे निर्घृण हत्या करण्यात आली. लखन बेनाडे यांच्या खुनाची माहिती समजताच राजकीय वर्तुळात तथा रांगोळी गावात आणि पंचक्रोशीत मोठी खळबळ उडाली आहे. लखन बेनाडे कमीत कमी वेळात राजकीय क्षेत्रात आपल्या नावाचा चांगला छाप निर्माण केला होता. अनेक राजकीय दिग्गज नेत्यांशी त्यांचे बसणे उठणे होते. लखन बेनाडे यांनी रांगोळी ग्रामपंचायतीचे अनेक भ्रष्टाचाराचे पितळ उघडे पाडून येथील सरपंच सदस्य यांची चांगलीच झोप उडवली होती. त्यामुळे लखन बेनाडे यांच्यावर अनेकांचा राग निर्माण झालेला होता, असेही रांगोळी ग्रामस्थातून बोलले जात आहे. यातून लखन बेनाडे यांच्यावर काही वर्षापूर्वी बलात्काराचा गुन्हाही नोंद झाला होता. परंतु राजकीय क्षेत्रातील अनेक दिग्गज नेत्यांशी यांचे संबंध असल्यामुळे हे प्रकरण मिटवण्यात आले होते. परंतु पुढे जाऊन याची हीच सवय यांच्या जीवावर बेतली आणि काही तरुणांनी मागील आठवड्यात लखन बेनाडे यांची फिल्मी स्टाईलने अपहरण करून शंकेश्वर येथे नेले आणि त्यांची निर्घृण हत्या करून त्यांच्या शरीराचे तुकडे करण्यात आले आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला. अशाच ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा आमचे Satark Live News सोबत आमचे प्रतिनिधी श्री नागेश हजारे.